सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज बुधवार 12 मार्च 2024, तसेच आजचा अभिजित मुहूर्त आहे. सकाळी 8:01 ते सकाळचे 9:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 12:18 ते रात्रीचा 1:44 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, कुंभ राशीसाठी आजचा दिवस आनंदाने भरलेला असणार आहे. आज ग्रह तुमच्यासाठी अनुकूल असतील. आज मनात एक विचित्र आनंदाची भावना असेल. मन प्रफुल्लित राहील. तुम्हाला प्रवास आणि मनोरंजनाच्या संधी नक्कीच मिळतील. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तुमचे वर्चस्व वाढेल. तुमचे निर्णय चांगले आणि अचूक असतील. लाभ होतील. काही महत्त्वाची कामे आज पूर्ण होऊ शकतात. महत्त्वाच्या कामात प्रगती होण्याची शक्यता आहे. संधीच्या शोधात विजय सहज सापडेल. चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील. मोलकरणीची प्रकृती चांगली होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उपलब्ध होतील. तुमच्या बुद्धीचा वापर करून समस्या सोडवा आणि पुढे जा. अपेक्षा पूर्ण होतील. आत्मविश्वास चांगला राहील. तुमच्या सर्वोत्तम प्रयत्नांमुळे कामाच्या ठिकाणी सुधारणा होईल. एक पद्धतशीर दिनचर्या असेल, परंतु लोकांना लोभाच्या परिस्थितीपासून दूर राहावे लागेल. रागावर नियंत्रण ठेवा. आज सामाजिक कार्यात वेळ घालवता येईल. आज तुमच्या क्षमता आणि क्षमतांचीही परीक्षा होईल. तुमच्या कृतीची जाणीव होईल. एकाग्रतेने काम केल्यास यश नक्कीच मिळेल. तुमचे नशीबही तुम्हाला साथ देईल. नशीब आघात करेल. इच्छा पूर्ण होतील. जे थ्रिल आणि आनंद प्रदान करतात त्यांना ऑफर केले जाईल. धार्मिक उत्सवात सहभागी होण्याची संधी मिळेल. धार्मिक कार्यातही वाढ होईल. धार्मिक प्रवास संभवतात. समस्या सोप्या मार्गाने सोडवल्या जातील. काहीतरी नवीन करण्याचा विचार कराल. तुमची स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. काही मोठी समस्या संपुष्टात येईल. तुम्हाला अचानक चांगल्या संधी मिळतील. आर्थिक समस्या सुटल्यास तुम्हाला दिलासा मिळेल. आज भूमी भवन संपत्तीत महिलेसोबत सुरू असलेल्या कामात वाढ होणार हे नक्की.
पेट्राक मालमत्तेशी संबंधित काही वाद चालू असल्यास निर्णय तुमच्या बाजूने असेल. नवीन वाहन आणि नवीन घर घेण्याचे स्वप्न देखील आज पूर्ण होऊ शकते. तुमच्या मनाला चांगले काम करण्याची प्रेरणा मिळेल. आज तुमच्या मनाला चांगले काम करण्याची प्रेरणा मिळेल. दानाचा आत्मा येईल. तुम्हाला सर्वांचे सहकार्य मिळेल. कुटुंबातही चांगले वातावरण राहील. सुखद अनुभूती येईल. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने तुम्हाला ताजेतवाने वाटेल. सर्वांचे समान अर्थ घरात राहील. सर्वांचे सहकार्य राहील. जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. पती पत्नीचे नाते दृढ राहील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. प्रेम संबंध चांगले राहतील. विरुद्ध लिंगाचे लोक तुमच्याशी मैत्री करण्यास उत्सुक असतील. जे लोक प्रेमसंबंधांचे विवाहात रूपांतर करू इच्छितात त्यांना यश मिळेल. आज वीज परत आली. त्या गोंधळातून तुमची नक्कीच सुटका होईल. कुटुंबातील नातेवाईकांच्या वारंवार भेटीगाठी होतील. तुमची क्षमता आणि कार्यक्षमतेचे देखील कौतुक केले जाईल. परदेशात राहणाऱ्या जवळच्या व्यक्तींकडून तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. कीर्ती आणि सन्मानात वाढ होईल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. नवीन नोकरीसाठी केले यशस्वी होऊ शकतो. या संदर्भात तुम्हाला काही चांगली माहिती मिळू शकेल. कामाच्या ठिकाणी कोणताही बदल दिसून येईल. आज अधिकाधिक लोक तुमच्या संपर्कात असतील, पण हलक्या मनाच्या लोकांना जास्त महत्त्व देऊ नका. नकारात्मक विचारांना तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. तुम्ही कोणतेही काम करत असला तरी त्याची नियमितता कायम ठेवा. त्याच्यावर विश्वास ठेवा. यश नक्की मिळेल. भावनिक होऊन कोणीतरी तुमच्याकडून मोठं काम मिळवू शकतं, म्हणूनच भावनांनी नाही. लढाईत रहा. रागावर नियंत्रण ठेवा. शहापूर जिवंतपणा दाखवेल. चांगल्या कामगिरीमुळे युवकांमध्ये उत्साह राहील. विद्यार्थ्यांसाठी काळ चांगला आहे. आज विद्यार्थ्यांना त्यांनी केलेल्या मेहनतीपेक्षा खूप चांगले परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांना परदेशात जायचे असेल तर त्यांना या संदर्भात चांगली माहिती मिळू शकते. आज कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळू शकते. मेहनत करावी लागेल. लाभाच्या अनेक शक्यता असतील. शारीरिक त्रासापासून आराम मिळेल. आज वेळ तुमच्या अनुकूल आहे. तुमच्या योजना त्वरित अंमलात आणा. यश नक्की मिळेल. व्यापार उद्योगात चांगला लाभ होईल. व्यवसायात उंची गाठाल. नवा प्रयोग फायदेशीर ठरेल. कुंभ महिलांसाठी आजचा काळ अनुकूल राहील.
महिलांची प्रगती होईल. आर्थिक बाजू मजबूत राहील. जर कोणत्याही व्यावसायिकाला उद्योगात यायचे असेल तर त्याला या संदर्भात चांगली माहिती मिळेल. चित्र, घरातील वातावरण चांगले राहील. सर्वांचे सहकार्य मिळेल. मनातील भीती दूर होईल. काळानुसार सकारात्मक बदल होत आहेत, त्याचा योग्य वापर करा. आजचा दिवस आशेचा नवीन किरण घेऊन येईल. तुमच्या मनात असलेली कल्पना आणि स्वप्ने साकार करण्याची हीच वेळ आहे. आज काही हितचिंतकांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा तुमच्यासाठी वरदान ठरतील. त्यामुळे कुंभ राशीसाठी आजचा दिवस चांगला जाईल. ते शुभ, सकारात्मक, प्रसन्न मन सहज बनवले जाईल. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस दोन बानो शुभ असेल आणि शुभ रंग हिरवा किंवा आकाशी निळा असेल. कुंभ राशीच्या लोकांनी याचा वापर केल्यास त्यांना मोठे यश मिळेल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.